आणि अशा आकांत भरलेल्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये ज्याने स्वतःच्या मनगटाच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, औरंग्या घायाळ केला, अफजलाचा कोथळा काढला, शाहिस्ताची बोटं छाटली आणि अशा सर्व दुश्मनांचा नाश करून सह्याद्रीचा चक्रवर्ती सम्राट झाला. अशा धर्मवीर, कर्मवीर, शूरवीर, दानवीर छत्रपती शिवरायांना सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मानाचा मुजरा करा बाईबा. अशा छत्रपती शिवराजांना साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले. राज्याचा राज्यकारभार पाहताना नशेमध्ये बेधुंद असणारे, पण एवढं बलाढ्य स्वराज्य स्वतःच्या मनगटाच्या जोरावर निर्माण करून सुद्धा ज्यानं उभ्या हयातीत सुपारीच्या खांडातही व्यसन केलं नाही, असा जगाच्या पाठीवरचा एकमेव आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, राजकीय स्वार्थापोटी जाती जातीत वाद लावणारे, पण अठरा पगड जातीच्या जनसमुदायांना एका ताटात जेवायला लावणारा जगाच्या पाठीवर एकमेव जाणता राजा झाला.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतं गडाच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतं गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतं गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं गडकिल्ल्याच्या दगडावर. आठवण येते पुन्हा पुन्हा भगवा झेंडा दिसला, भगवा झेंडा दिसला, आठवण येते पुन्हा पुन्हा भगवा झेंडा दिसला. जात पात ना धर्म वादना, जगला माणुसकी, जगला माणुसकी, जगला माणुसकी. पुन्हा जन्म घ्या अशी शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
आपल्या हातातील निमंत्रणाच्या अक्षता उधळून दिल्या आणि तसाच ताना घरी गेला. आपल्या पत्नीला म्हणाला, दोन दिवसावर आपल्या रायबाचं आपल्या पोराचं लग्न आलंय. पत्नी म्हणाली, माहित आहे मला, अगं दोन दिवसावर आपल्या रायबाचं लग्न आहे आणि राजा राजा धीराने छत्रपती शिवराय कोंढाणा किल्ला घेण्याकरता जात आहे. बायको म्हणाली, मग अगं स्वराज्याच्या धन्यानं स्वराज्याच्या मालकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून कोंढाण्यासारखा किल्ला घेण्याकरिता जावं आणि आमच्यासारख्या निष्ठावंत जिगरबाज रणमर्द रांगड्या आणि निधड्या छातीच्या निष्ठावंत मावळ्यानं पोटच्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून थाटात मिरवावं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. मग मी जातो आणि कोंढाणा घेऊन येतो, तू पोराचं लग्न लाव. वाक्य ऐकलं, तानाच्या बायकोच्या डोळ्यात गळगळात पाणी आलं, काळजाची लाही लाही झाली. आपल्या पत्नीच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूच्या धारा तानानं पाहिल्या आणि ताना आपल्या पत्नीला म्हणाला, रडू नकोस, रडू नको. एका वीराच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रूचे थेंब शोभत नाही. आपला जन्म रडण्यासाठी नाही तर लढण्यासाठी झालाय. आणि का रडतेस? तानाच्या बायकोनं रडत रडत उत्तर दिलं, पोराचं लग्न सोडून कोंढाणा घ्यायला गेलात तर तुम्ही बापा विना पोराचं लग्न शोभणार नाही. आणि एकदा का कोंढाणा किल्ला घ्यायला गेला, कोंढाण्याच्या मोहिमेत तुमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं जाईल. वाक्य ऐकलं, दोन पावलं मागाला ताना आपल्या बायकोच्या कपाळाचं कुंकू आपल्या डाव्या हातानं पुसत म्हणाला, याद राख, जोपर्यंत मी कोंढाणा घेऊन माघारी घरी परतत नाही, जोपर्यंत मी कोंढाणा जिंकून आपल्या घरी परतणार नाही, तोपर्यंत कपाला कुंकू लावू नकोस. मी माघारी आलो तर माझ्या हातानं तुझ्या कपाला कुंकू लावेल. बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून, पोटच्या पोराचं रायबाचं लग्न सोडून, सूर्याजी नावाच्या भावाला सोबत घेऊन आणि शेलार मामाला सोबत घेऊन तानाजी, सूर्याजी आणि शेलार मामा निघाले आणि राजांच्या जवळ पोहोचले. राजांना मुजरा केला. मुजरा करत ताना म्हणतोय, राजे ठरलंय, राजा आमचं ठरलंय. राजे म्हणतात, काय ताना, काय ठरलंय र? तुझ्या पोराचं रायबाचं लग्न ठरलंय ना?
तसा ताना बोलतो, राजा नाही, नाही राजा नाही, आमचं तेच ठरलं राज.
आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजा त्या विडा जाऊन भिडतो दुश्मनाशी,
करतो त्या दुश्मनाची माती. राजाला आश्चर्य वाटतंय, अरे बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून आलाय, पोटच्या पोराचं लग्न सोडून आलाय, आता तर तानाला विडा द्यावा लागेल. राजानं विडा दिला आणि विडा घेऊन ताना निघाला.
शेलार मामाच्या मदतीनं, सूर्याजीच्या सहाय्यानं आणि मावळ्यांच्या साथीनं
तानाजी नावाचा जिगरबाज मावळा कोंढाणा किल्ल्याच्या दिशेनं निघाला. घनदाट जंगलाचा प्रवास करून पुढे निघाले.
द्रोणागिरी नावाचा कडा लागला. या द्रोणागिरी नावाच्या प्रचंड बलाढ्य आणि कठीण असणाऱ्या कडावर चढून
तानाजीला कोंढाणा काबीज करायचा, पण या किल्ल्यावर चढणं शक्य नाही.
सहजच पाय निसटला तर मृत्यूशिवाय पर्याय नाही. एवढ्या बिकट रस्त्यातून कशी वाट सर करायची, कसा कोंढाणा काबीज करायचा, विचार तानाजी करताय. आणि तानाजीला युक्ती आठवली. दोन हलक्या वजनाचे मावळे वरती पाठवले, त्यांच्याकडे दोरखंड दिले, वरती दोरखंड बांधले आणि दोरखंडाला लटकून तानांच्या समवेतचा एक एक मावळा कोंढाणा किल्ल्यावरती चढू लागला.
आणि अचानक वरून तानाजी नावाच्या सुभेदाराला एका मावळ्यानं आवाज दिला,
सुभेदार, अपशकून झाला, अपशकून. काय झालं? ताना त्या ठिकाणी तानाजी विचारतायत, त्यावेळी वरचा मावळा आवाज येतोय, सुभेदार दोर तुटला दोर. अरे ज्या दोराला लटकून मावळे वरती निघाले तोच दोर तुटला होता. आणि कोंढाणा किल्ल्यावर पोहोचण्यापूर्वीच
अनेक मावळ्याच्या रक्ताचा सडा
द्रोणागिरी नावाचा कड्यावर पडला होता. पण या प्रसंगाला अपशकून समजून चालणार नव्हतं, कारण राजाला शब्द दिला तानानं, राजा हा तानाजी नावाचा सुभेदार कोंढाणा किल्ला स्वराज्यात आणून दाखवेल तरच तुम्हाला तोंड दाखवायला येईल, नाही तर माघारी येणार नाही. शब्द देऊन निघालेला ताना गड काबीज करतोय. मध्यरात्रीचे दोन वाजलेले आणि कोंढाणा किल्ल्यावरती मावळ्याची फौज पोहोचली आणि कोंढाण्यावरती एकच सिंह गर्जना झाली. हर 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 झाले. आणि किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोड गडबडून जागा झाला. आग्या मोल चौताळावं तसं उदयभानचं सैन्य तानाच्या आणि मावळ्याच्या अंगावर तुटून पडलं. उदयभानचं सैन्य मावळ्याच्या अंगावर तुटून पडलं आणि तानाचे मावळे उदयभानच्या सैन्याच्या अंगावर तुटून पडले. ढाल समशेर उपसला गेला. ढाल समशेरीचे वार होऊ लागले. कोंढाणा किल्ल्यावर रक्ताचा सडा पडत होता. कुणाचे हात छाटले जात आहेत, कुणाचे पाय छाटले जात आहेत, कुणाचे मस्तक छाटले जात आहेत. कोंढाणा किल्ल्यावर रक्ताचा सडा पडतोय. कोंढाणा किल्ला रक्ताने माखून निघत होता. आता तानाजी मालुसरे नावाच्या मावळ्याला किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोडनं पाहिलं आणि तानाजीची हिंमत बघून उदयभान म्हणाला, अय कोण रतो या किल्ल्यावर भर दिवसा येण्याची कुणाची हिंमत होत नाही आणि या उदयभानच्या परवानगीशिवाय या कोंढाण्यावर चिटपाखरू सुद्धा फिरकत नाही. मध्यरात्री या किल्ल्यावर आलास, येण्याची हिंमत केलीस, जिगर दाखवलीस, काय नाव तुझं? मिशाला पीळ देत तानाजी सांगत होता, अय छत्रपतीचा मावळा तानाजी मालुसरे म्हणतात या देहाला. म्हणता क्षणी उदयभान तानाच्या अंगावर धावून आला. पुन्हा ढाल समशेरीचा खळखळाट होऊ लागला. ढाल समशेर उपसल्या गेल्या. पुन्हा एकदा युद्ध पेटलेलं आहे. पुन्हा एकदा रक्ताचा सडा पडू लागला आणि उदयभान तानाच्या अंगावर धावून आला. तानाने समशेर उपसली. तानाजी उदयभानच्या अंगावर धावून गेलाय. उदयभान आणि तानाजी एकमेकाशी झुंजतायत, एकमेकाशी लढतायत. अरे उदयभान नावाच्या दुश्मनाशी लढताना झुंजताना तानाजीच्या अंगावर एक ठिकाण उरलं नाही जिथं वार झाला नाही, तरी तानाजी लढतायत. रक्तबंबाळ झाले तानाजी, परेशान झाले तानाजी, गंभीर जखमी झाले तानाजी. अरे तानाच्या अंगावरचं निशाण जर पाहिलं असतं तर आता तानाजीला मरावं लागणार होतं. तानाच्या अंगावर एक ना एक ठिकाणी वार झालेले आहे. तानाच्या अंगावर झालेले वार बघून एका मावळा म्हणतोय, ओ सुभेदार बस करा की आता, किती जखमा झाल्या अंगावर, तुम्हाला मरायचं आता. सुभेदार अंगावर झालेल्या जखमाची चिंता नाही का वाटत? मरायचं आता तुम्हाला, इथं मरणाची भीती नाही का वाटत? तसं तानानं म्हणावं, ओय ना चिंता ना भीती, कारण देव आमचा शिवछत्रपती तानाची समशेर शेवटपर्यंत लढतो आणि अखेर उदय भान नावाच्या दुश्मनाशी झुंजताना तानाजी नावाचा मावळा गतप्राण झाला, पण त्या उदय भान नावाच्या बत्तीस दाताच्या बोकडाला शेलार मामासारख्या मावळ्यानं
त्याच कोंढाण्यावरती टरा टरा फाडला
आणि कोंढाण्यावर स्वराज्याचा भगवा फडकला.
किल्ला स्वराज्यात आला. मावळ्यांचा आनंद गगनात मावत नाही आणि तानाचा भाऊ सूर्याजी मालुसरे आनंदाने नाचू लागला. सूर्याला कळालं किल्ला स्वराज्यात आला. आनंदोत्सव सूर्या साजरा करत होता. आनंदाने नाचणारा सूर्या आनंदोत्सव साजरा करताना त्याचं लक्ष समोर गेलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला रक्ताचा सख्खा थोरला भाऊ तानाजी सूर्यानं पाहिला आणि सूर्यानं आपल्या भावाला रक्तबंबाळ झालेल्या मृत अवस्थेत पाहून आवाज दिला, दादा
उठा दादा, आपली या स्वराज्याला गरज आहे. दादा, मासाहेबानं जर विचारलंय माझा तान्या कुठं आहे तर काय उत्तर देऊ? राजानं जर विचारलंय माझा स्वराज्याचा सुभेदार कुठं आहे तर काय उत्तर देऊ दादा? ज्यावेळी तुमची पत्नी मला विचारेल की माझा कुंकवाचा धनी माझ्या कपाळाचं कुंकू पुसून कोंढाणा घेण्याकरता गेलाय, कुठे माझा धनी, विचारलं तर काय उत्तर देऊ? ज्यावेळी तुमचा चिमुरडा रायबा मला विचारेल माझा बाप माझं लग्न सोडून कोंढाणा घेण्याकरता गेलाय, कुठे माझा बाप, विचारलं तर काय उत्तर देऊ दादा? गेलेली माणसं कधीच परत येत नसतात. या न्यायानं सूर्यानं तानाचं प्रेत राजांकडे नेलं आणि सूर्या तानाजी नावाचा सिंह गेला, पण राजानं कोंढाण्याचं नामकरण सिंहगड केलं. गड आला पण सिंह गेला. कशा करता करावं लागलं हे तेच महाराज अभंगाच्या
धर्माचे पालन, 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 धर्माचे पालन. धर्माचे पालन,
अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज म्हणत आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आज एका चढ एक आहे महाराज, सगळंच आहे. आज एवढी साथ संगत सुंदर आहे. आदरणीय लकडे दादा आहेत, आमचे शरदजी महाराज आहेत, दादासाहेब महाराज आहेत, रवींद्र महाराज आहेत, गायनाचार्य मृदंगाचार्य. आज फक्त जरा बंधन आहे, गायला काही बंधन नाही, मला बंधन आहे. मी दर कीर्तनात पाणी पाजत असतो, या कीर्तनात मलाच प्यावं लागतंय. नियम पाळले पाहिजे. थोडं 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 पाजल्याशिवाय मला पण जमणार नाही. सुंदर अशी साथ महाराज देत आहेत. खरं सांगू महाराज, ही कला कुणाकडे नाही. खरं सांगू, काही माणसं बारा वर्ष झाली कीर्तन करतात, अजून स्वर लागत नाही.
काही माणसाचे आयुष्य गेले, स्वर लागला नाही बरं का, पण एवढी सुंदर गाता ती मंडळी. मी सांगतो महाराज, तुमच्यासारखी कला, तुमच्यासारखं गुण आम्हाला देवानं दिला नाही, पण मी कलाकारावरती प्रेम करणारा महाराज आहे.
गाता येईल तेवेची गावे, गाता येईल तेवेची गावे, एरवी हरी हरी म्हणा म्हणा, एरवी हरी हरी म्हणा,
म्हणून अभंगाच्या प्रथम चरणात महाराज म्हणतायत, धर्माचं पालन करून पाखंडी वृत्तीचं खंडन करण्याकरिता आम्ही या भूतलावर जन्माला आलो.